माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो आता सत्यजित दादा तुमची सीट निवडून येणं पक्का आहे का बरं पक्का आहे अरे मी पावसात सभा घेतोय ना पावसात सभा घेतली की सीटा निवडून येतात शुभ संकेत आहे शुभ संकेत नेत्यांचं नेत्यांचं म्हणणं की पावसात सभा झाली की निवडून येतात पण मी तुम्हाला सांगतो पाऊस पडो की न पडो मतांचा पाऊस पडणार ही काळ्या रेगड्यावरची पांढरी रेग आहे एक अत्यंत सुसंस्कृत आम्ही शिवाजीरावांना खूप जवळून बघितलं ते वेगळ्या पक्षात होते आम्ही वेगळ्या पक्षात होतो पण काय आदर होता काय त्यांचा स्वभाव होता एखाद्या नेत्याकडे पाहिल्यानंतर माणसाला वाटावं हो की कोणाकडनं प्रेरणा घ्यायची तर अशा नेत्याकडनं घेतली पाहिजे असे शिवाजीराव होते आणि त्यांचा प्रत्येक गुण हा मला सत्यजित मध्ये या ठिकाणी दिसतो त्यामुळे आपल्याला सुसंस्कृत नेता पण त्याच वेळी जमिनीवर काम करणारा नेता हा या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक उमेदवार म्हणून मिळालेला आहे